सुस्वागतम.
सुस्वागतम.
शिवगर्जना तरुण मित्र मंडळ मरोळचा मोरया सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी जनजागृतीसाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. हाच उद्देश राखण्यासाठी आम्ही सहर्ष सादर करीत आहोत न्याय, न्याय, न्याय.
न्याय, न्याय, न्याय. भारत एक पुण्यभूमी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांची जन्मभूमी. रावण वधानंतर अयोध्येत परतल्यावर श्रीरामांचा राज्याभिषेक झाला आणि तेव्हापासूनच सुरू झालं रामराज्य.
लोकहितकारी समाजव्यवस्था, राज्यव्यवस्था, सुशासन आणि न्यायव्यवस्था याचं उत्तम उदाहरण म्हणजे रामराज्य.
रामराज्यात प्रत्येकजण आनंदी सुखी होता. संत सज्जनांचे कैवारी, न्यायाने वागणारे, स्त्रियांना सन्मान देणारे असे होते रामराज्य. अत्यंत गरीबालाही इथे निष्पक्ष न्याय होता. कायदा सर्वांना समान होता. म्हणूनच रामराज्य जनतेला आपलं राज्य वाटायचं.
याच रामायण महाभारताचे पाठ शिकवून राजमाता जिजाऊंनी अवघ्या भारतवर्षाला दिला जाणता राजा.
शिवरायांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत न्यायाचं, समतेचं अर्थात रयतेचं राज्य स्थापन केलं, स्वराज्य.
राजांनी शेतकरी हिताचं धोरण राबवून बळीराजाला सुखी केलं. परस्त्रीला मातेसमान मानणारा असा हा आपला राजा होता. रांजाच्या पाटलानं स्त्रीवर अत्याचार केला म्हणून त्याला चौरंग सजा दिली. राजांनी आपले सगळे सोयरे असूनही ज्यांनी अपराध केला त्यांना कडक शासनच केलं. शिवरायांच्या न्यायाने आपला परका, गरीब श्रीमंत, जाती धर्माचा कधीही भेदभाव केला नाही. म्हणूनच आज 350 वर्षानंतरही राजांची ख्याती गाजते आहे.
आणि आता सकाळी वर्तमानपत्र उघडल्याबरोबर दिसते कायदा आणि सुव्यवस्थेची चिंता, दारिद्र्य, बळावलेली अशांतता, बोकाळलेला भ्रष्टाचार, फसवणूक, गुन्हेगारी यांनी राष्ट्र पोखरते आहे. स्त्रियांवरील वाढते अत्याचार कलंकित करतायत ही भूमी. अन्नदात्या बळीराजालाच आत्महत्या करावी लागते, तर धनाढ्यांची पोरं बेदरकारपणे सामान्यांना गाडीखाली चिरडतायत.
गरीब न्यायासाठी उपेक्षित राहतोय आणि धनाढ्य पैशांच्या जोरावर त्यांना पाहिजे तसा न्याय मिळवतायत. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांचे रामराज्य आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य याच भूमीवर होते काय, असा प्रश्न पडलेला आहे.
म्हणूनच हे बुद्धिदात्या गणराया, रामराज्य ते स्वराज्य आणि स्वराज्यानंतर आता सुराज्य कसं होईल यासाठी आम्हा सर्वांना सुबुद्धी दे.
आपलं मंडळ मरोळचा मोरया, शिवगर्जना तरुण मित्र मंडळ. धन्यवाद.